दिशाच्या वडिलांनी मुलीच्या मृत्यूआडून राजकारण करू नये, संजय राऊत कडाडले. बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंह राजपूतची माजी मॅनेजर दिशा सालियानचे मृत्यू प्रकरण गेल्या काही दिवसांपासून पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांची नार्को टेस्ट करण्याची मागणी eknathshinde यांच्या शिवसेनेच्या नेत्यांनी केली आहे. आता या प्रकरणात मालवणी पोलिसांनी याआधी दिलेल्या क्लोजर रिपोर्टमधून धक्कादायक खुलासे समोर आले आहेत. दिशा सालियानच्या आत्महत्येमागे कौटुंबिक कारणे आहेत. दिशा सालियान ही आर्थिक विवंचनेत होती. सतीश सालियान यांचे विवाहबाह्य संबंध होते. ते एका महिलेला पैसे देत असल्याचं क्लोजर रिपोर्टमधून समोर आलेलं आहे. आता मात्र यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की काल पोस्टमार्टमचा रिपोर्ट आला आहे. आता त्यांचे वडील असं का करत आहेत हे त्यांना माहीत. आमच्यासाठी हा विषय संपलेला आहे. आपल्या मुलीच्या मृत्यूबाबत राजकारण करू नका. शवविच्छेदन अहवालातून सत्य समोर आलेलं आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. संजय राऊत पुढे म्हणाले की या मुलीला डिप्रेशन होतं. हा त्यांचा कौटुंबिक आणि व्यक्तिगत प्रश्न आहे. आम्हाला त्यात राजकारण करायचं नाही. आता पाच वर्षांनी तिच्या वडिलांना हाताशी धरून जे राजकारण करत आहेत ते त्यांना लगलाभ हो. पोस्टमॉर्टम रिपोर्ट कालच आलेला आहे. इतर काही गोष्टी समोर येत आहेत. आम्ही समर्थ आहोत. आदित्य ठाकरे समर्थ आहेत, उद्धव ठाकरे समर्थ आहेत. अशा घाणेरड्या विषयाचं राजकारण करून महाराष्ट्राच्या पहिल्या क्रमांकाच्या ठाकरे कुटुंबावर चिखलफेक करू इच्छिता. बाळासाहेब ठाकरेंचे फोटो लावता. आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे विचार वाहक आहोत असं म्हणतात. त्यांना लाजा वाटायला हव्यात अशी टीका त्यांनी यावेळेस शिंदे गटावर केली आहे.
बघा, हा दिशा सालियन हा जे काय तुम्ही म्हणताय, त्यांच्या घरामध्ये आर्थिक चणचण होती, त्या मुलीला डिप्रेशन होतं, हा त्यांचा कौटुंबिक आणि व्यक्तिगत प्रश्न आहे. त्याच्यावरती आम्हाला राजकारण करायचं नाही. जे आत्ता पाच वर्षांनी तिच्या वडिलांना हाताशी धरून जे राजकारण करतायत ते त्यांना लखलाव हो. पोस्टमॉर्टम रिपोर्ट कालच आलेला आहे, काही दिवसापूर्वी आलाय, पुन्हा एकदा प्रसिद्ध झाला, इतर काही गोष्टी येत आहेत. आणि आम्ही समर्थ आहोत ना, आम्ही समर्थ आहोत. आदित्य ठाकरे समर्थ आहेत, उद्धव ठाकरे समर्थ आहेत, आम्ही सगळे समर्थ आहोत. अशा घाणेरड्या विषयाचं राजकारण करून जे या महाराष्ट्राच्या पहिल्या क्रमांकाच्या कुटुंबावर, ठाकरे कुटुंबावर चिखलफेक करू इच्छितात आणि पुन्हा बाळासाहेब ठाकरेंचे फोटो लावतात, हा आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे विचारवाहक आहोत असे म्हणतात, त्यांना लाजा वाटला पाहिजे करताना. असे कृत्य करताना, अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण करताना त्यांना लाज वाटली पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.